नमस्कार, आपण पाहत आहोत VIJAY NEWS. पूरग्रस्तांसाठी Vairag पोलीस स्टेशनच्या वतीने जीवनावश्यक वस्तूंचे किट वाटप. सोलापूर जिल्ह्यातील पुरामुळे अनेक कुटुंबांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. पूरग्रस्त बांधवांसाठी Vairag पोलीस स्टेशनच्या वतीने मदत साहित्य पाठवण्यात आले. अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे आर्थिक कंबरडे मोडलेले असून बळीराजाचे नदीकाठच्या भागात मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झालेले असून सर्वत्र पुराची परिस्थिती उद्भवलेली होती. नदीकाठच्या गावांना पुराच्या पाण्याचा विळखा बसून फार मोठ्या प्रमाणात घरांचे, शेतीचे नुकसान झालेले आहे. त्यामुळे तेथील जनजीवन विस्कळीत झालेले आहे. अनेकांचे संसार उघड्यावर पडलेले आहेत. सोलापूर जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक बांधिलकी भावनेतून सर्वांनी मदत करण्याचे आवाहन Vairag पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी Vairag भागातील लोकांना अतिवृष्टी बाधितांना मदत करण्याचे आवाहन केले होते. त्यानुसार अनेकांनी मदत करण्यास सुरुवात केली असून आज Vairag पोलीस स्टेशनच्या वतीने वाकाव येथे जीवनावश्यक वस्तूंचे किट पाठवण्यात आलेले आहेत. तसेच सोलापूर मुख्यालयाकडे 17 पोती गहू व ज्वारी पाठवण्यात आली आहे. यावेळी पोलीस निरीक्षक कुंदन गावडे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र भापकर, उमेश कंगले, श्रीमंत शिंगाडे, किसन कोलते उपस्थित होते.
नमस्कार, मी PI Kundan Gawade, Vairag police Thane प्रभारी अधिकारी. आपल्या सर्वांना माहिती आहे की काय गेल्या काही दिवसापासून सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टीने खूप काही शेतकऱ्यांचं आणि बाकी लोकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. Vairag पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आपण एक मदतीचा हात असं एक लोकांसाठी एक आव्हान केलं होतं. त्या आव्हानाला Vairag परिसरातील सर्व नागरिकांनी भरभरून आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे आणि त्याचाच निमित्त म्हणून आज आपण सर्व जे काही त्यांनी आपल्याकडे गहू, तांदूळ, ज्वारी आणि इतर काही जीवनावश्यक वस्तू ज्या आपल्या सर्वांना दिल्या होत्या त्या सर्व वस्तूंचं आपण एक किट तयार करून आज त्या सर्व लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत. जवळपास 200हून जास्त किट आपले तयार झालेले आहेत आणि ते किट आपण लोकांपर्यंत देत आहोत. तसंच जवळपास 18 कट्टे काल आम्ही पोलीस मुख्यालय सोलापूर ग्रामीण यांच्या माध्यमातून जेवणाचंही व्यवस्था केली आहे लोकांसाठी. त्यांच्यासाठी 18 कट्टे ज्यामध्ये ज्वारी, गहू, तांदूळ हेही काल पाठवलेलं आहे. आणि आज सगळे एक किट आम्ही हे माढा परिसरातील जे बाधित लोक आहेत त्यांच्यापर्यंत आज आम्ही समक्ष जाऊन पोहोचवणार आहोत. मी पुन्हा एकदा Vairag सर्व वैरागकरांचं, त्यांच्या परिसरातल्या सर्व दानशूर व्यक्तींचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी जे औदार्य दाखवलेलं आहे आणि एक आपण मदतीचा हात आपण पुढे केला आहे त्याच्याबद्दल आज पुन्हा आपण त्या लोकांना उभा करणार आहोत. सर्वांचं पुन्हा एकदा मनस्वी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.